केंद्र सरकारच्या लेखी शेतकऱ्यांना किती किंमत आहे? सरकार शेतकऱ्यांना गांभीर्याने घेते का? या प्रश्नांचं उत्तर मी सांगण्याची गरज नाहीये. कांद्याच्या बाबतीत त्याचा अनुभव पुन्हा एकदा आला आहे. सरकारनं पुन्हा एकदा कांदा निर्यातीची खोटी माहिती पसरवली आहे. या खोट्या माहितीच्या आडून गुजरातचा 2000 टन पांढरा कांदा निर्यातीवरून उठलेल्या गदारोळाची हवा काढून घेतली. यात मोलाची साथ मिळाली आहे ती सत्ताधारी नेत्यांची आणि माध्यमांची. सरकारने असं का केलं? निवडणुकीतही सरकार शेतकऱ्यांना गांभीर्याने घ्यायला तयार नाही का? याचीच माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. नमस्कार, मी प्रतीक्षा, Agricola तुमचे स्वागत. कांदा तुमच्यासाठी किती महत्त्वाचे पीक आहे हे आम्ही जाणतो, त्यामुळे कांद्याच्या सर्व अपडेट्स आम्ही Agricola वर न चुकता देतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मूळ विषयाकडे परत येऊया. तुम्हाला आठवतं का, काही महिन्यांपूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय आरोग्यमंत्री राज्यमंत्री भारती पवार आणि खासदार सुजय विखे पाटील यांनी केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी उठवल्याची माहिती माध्यमांना छाती ठोकपणे सांगितली होती. यातून एक वातावरण तयार केलं होतं की सरकार शेतकऱ्यांचा किती विचार करतं. आपल्या पाठपुराव्याचं यश आणि पंतप्रधान मोदी यांचा मास्टर स्ट्रोक असल्याची शेखी मिरवत या महाशयांनी रान उठवलं होतं. पण एकाच दिवसानंतर केंद्रीय सचिवांनी यातली हवा काढून घेत निर्यात बंदी कायम असल्याचं सांगितलं होतं. त्यावेळी हे तिघही तोंडावर आपटले होते. आताही असंच झालंय. केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार मंत्रालयानं एक प्रसिद्धी पत्रक काढलं आणि सांगितलं की सरकारने 99,150 टन कांदा निर्यातीला परवानगी दिली. आता तुम्ही म्हणाल सरकारनं शेतकऱ्यांसाठी हे पत्रक काढलं असेल, पण थांबा, असं काही नाहीये. त्याचं कारण असं आहे की केंद्र सरकारनं 25 एप्रिल रोजी अधिसूचना काढून गुजरातचा 2000 टन पांढरा कांदा निर्यातीला परवानगी दिली होती. अधिसूचनेत असंही म्हटलं होतं की निर्यातीसाठी गुजरातच्या फलोत्पादन विभागाच्या आयुक्तांची परवानगी लागेल. बरं, यापूर्वी केंद्र सरकारनं तब्बल 5 वेळा अधिसूचना काढून काही मर्यादित कांदा निर्यातीला परवानगी दिली होती, पण त्यावेळी कोणत्याही एका अमुक राज्याचा उल्लेख नव्हता. संपूर्ण देशातून कांदा निर्यात होणार असा त्याचा अर्थ होता. पण 25 एप्रिलच्या अधिसूचनेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे गृह राज्य असलेल्या गुजरातमधूनच निर्यात होणार असं स्पष्ट सांगितलं होतं. मग काय, विरोधकांनी सरकारवर चांगलेच आसूड ओढले. हा निर्णय अंगलट येतोय आणि महामहिम पंतप्रधानांकडे बोट दाखवलं जातंय म्हटल्यावर सरकारनंही मास्टर स्ट्रोक मारला. केंद्रीय ग्राहक व्यवहार मंत्रालयानं प्रसिद्धीपत्रक काढलं, त्यात असं म्हटलं होतं की सरकारनं 99,150 टन कांदा निर्यातीला परवानगी दिली. मग झालं, माध्यमांनी लगेच सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना किती मोठा दिलासा मिळालाय हे सांगण्यासाठी आभाळच डोक्यावर घेतलं. टीव्हीवर दर 5 मिनिटांना सरकारच्या या मास्टर स्ट्रोकची आणि सत्ताधारी नेत्यांची विरोधकांवर केलेल्या हल्लाबोलाची गाथा सुरू केली. खरं तर हा निर्णय नवा नव्हता, म्हणजेच सरकारनं नव्यानं एकही कांदा निर्यात होईल असा निर्णय घेतला नव्हता. सरकारने यापूर्वीच ही परवानगी दिली होती, पण मेन स्ट्रीम माध्यमांनी याकडे दुर्लक्ष करत दिवसभर सरकारचे गोडवे गाण्यात धन्यता मानली. रात्री जेव्हा काही सोशल माध्यमांनी सरकारच्या निर्णयातली चालाखी पुढे आणली तेव्हा माध्यम कुठं ताळ्यावर आली. खरं तर या प्रसिद्धी पत्रकात असं कुठेही म्हटलं नव्हतं की सरकारने नव्याने परवानगी दिली. केवळ 6 देशांना 99,150 टन कांदा निर्यातीला परवानगी दिली असा उल्लेख होता.
तरीही शेतकऱ्यांना येड्यात काढण्यासाठी आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे चेले अक्षरशः जीवाचं रान करत होते. केंद्र सरकारने काही दिवसांपूर्वी महाराष्ट्रावर अन्याय करून फक्त गुजरातच्या कांदा निर्यातीला परवानगी दिल्याची तीव्र प्रतिक्रिया महाराष्ट्रात उमटली होती. कांदा उत्पादक पट्ट्यात त्याचा राजकीय फटका बसण्याची शक्यता निर्माण झाली होती आणि त्यामुळे यावर उतारा म्हणून हे 99,150 टन कांदा निर्यातीचे पिल्लू सोडण्यात आले. पण सरकारने नव्याने कांदा निर्यातीला परवानगी दिलेली नाही, तर 2023-24 मधल्या द्विपक्षीय कांदा निर्यातीच्या आकड्यांची फक्त बेरीज करून ती एकत्रित दिली आहे. प्रसार माध्यमांनी सरकारची कितीही टिमकी वाजवली तरी सरकारची ही बनवाबनवी लगेच उघड झाली. सरकारची ही फसवेगिरी पुढे आल्यानंतर मात्र उपमुख्यमंत्री फडणवीस असो किंवा त्यांचे इतर नेते यांनी तोंडातून ब्र देखील काढला नाही. निर्यात बंदी उठवल्याच्या अफवेच्या वेळीही त्यांनी असंच केलं होतं. पण खरा प्रश्न हा आहे की एरवी तर सरकार शेतकऱ्यांना भाव देत नाही, गांभीर्याने घेत नाही, पण किमान मतदानाची प्रक्रिया सुरू असताना तरी सरकार शेतकऱ्यांना जरा तरी भाव देईल असंही शेतकऱ्यांना वाटत होतं. पण जातीपाती आणि धर्माच्या गोट्यात विभागल्या गेलेले शेतकरी आपली माती झाली तरी सहन करतील हा अतिविश्वास सरकारला आहे. निवडणूक प्रचारात दिसतही असंच. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर विरोधक बोलतात, पण महामहिम पंतप्रधान तोंडही उघडत नाही. आपण किती शेतीची माती केली तरी त्यावर धर्माच्या जातीचा मुलमा चढवला की झालं, आपणच निवडून येणार ही ग्वाही देखील आपणच दिली आहे. मग आपली फसवणूक झाली किंवा आपल्याला कवडीचीही किंमत दिली नाही तरी चालतच की, कारण शेतकरी मतदान करताना हे मुद्दे विचारात घेत नाही असा सत्ताधारी पक्षाला ठाम विश्वास असतो. पण सध्या वातावरण फिरलं आहे. शेतकरी प्रचंड नाराज असून निवडणुकीत आपली ताकद दाखवून देतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. त्यामुळे सावध झालेले सत्ताधारी पक्षाचे नेते खोट्या बातम्यांचा आधार घेऊन संभ्रम निर्माण करत आहेत. सरकारच्या या बनवेगिरीमुळे शेतकऱ्यांचा आणखीनच भडाका उडाला आहे. होतंय ते सर्व चुकीचं, दुर्दैवी आहे. तुम्हाला काय वाटतंय? कमेंटमध्ये बिनधास्त व्यक्त व्हा. धन्यवाद.